नमस्कार मंडळी, चला तर आज आपण पाहूया शेवग्याच्या शेंगाचे उपयोग. बरेच उपयोग आहेत जे आपल्याला माहीतसुद्धा नाहीत. आपल्या स्वयंपाकाच्या समृद्ध परंपरेमुळे विविध प्रकारच्या भाज्या खायला मिळतात आणि अशा भाज्यांचे बरेच आरोग्य फायदे मिळतात. त्यातीलच एक फळभाजी आणि पालेभाजी म्हणजे शेवग्याची शेंग. शेवगा. शेवग्याचं झाड पूर्वी प्रत्येक अंगणात असे, कारण शेवगा खाणं आपल्याला शरीरासाठी फायदेशीर आहे हे पूर्वीच्या लोकांनी ओळखलं होतं. मित्रांनो, दुधापेक्षा चार पट जास्त कॅल्शियम शेवग्यामध्ये आहे. दुधापेक्षा चार पट जास्त प्रथिने असतात. केवळ शेवग्याच्या शेंगाच नव्हे तर शेवग्याची पाने, शेवग्याची फुलेसुद्धा खूप उपयोगी आहेत. शेंगाची भाजी केली जाते. लांब काठीसारख्या दिसणाऱ्या या हिरव्यागार शेंगा अनेकदा सांबारमध्ये दिसून येतात. मित्रांनो, दुधापेक्षा चार पट जास्त कॅल्शियम शेवग्यामध्ये आहे. शेवग्याची फुले, शेवग्याच्या बिया, शेवग्याची साल मुळे सुद्धा आयुर्वेदिक औषधीय तत्वांनी भरपूर आहेत. मित्रांनो, असे म्हणतात की शेवग्याच्या शेंगाची भाजीसुद्धा उपयोगी असते. मित्रांनो, असे म्हणतात की शेवग्याच्या शेंगाची भाजी खाल्ल्याने आपल्या पोटामध्ये जंत होत नाहीत. पोट दुखत असेल तर ही शेवग्याची भाजी खा, त्यामुळे पोटातील कृमी नष्ट होतात आणि भविष्यातही त्याचा उपयोग होतो. ज्या लोकांना अंगी लागत नाही, काही खाल्लं तरी कितीही खाल्लं तरी फायदा होत नाही, अशा लोकांनीसुद्धा त्यांच्या आहारामध्ये शेवग्या शेवग्याचा नक्की वापर करावा. आहारामध्ये शेवग्याचा नक्की वापर करावा, कारण त्यामुळे कुपोषणापासून मुक्तता होते. असे अनेक फायदे आहेत. जवळजवळ एकशे आठपेक्षा जास्त रोग या शेवग्याच्या शेंगामुळे आजार बरे होऊ शकतात. जर तुम्हाला अपचनाचा त्रास होत असेल तर लक्षात घ्या, शेवग्याच्या शेंगा नक्की खात राहा. शेवग्याच्या शेंगाच्या बिया असतात, त्यात बिया कॉम्प्लेक्सचा साठा भरपूर आहे. वर्जयेत म्हणजेच कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात आपण करू नये. शेवगा उष्ण असला तरीसुद्धा अनेक प्रकारचे कफविकार, वातविकार यामुळे बरे होतात. घशामध्ये खवखव होते, श्वास घेताना त्रास होतो, कफ आहे, क्षयरोग आहे, अस्थमा आहे, तर अशा लोकांनी या शेवगा नक्की खाव्या, कारण या शेंगामध्ये असे काही गुणधर्म आहेत. मित्रांनो, शेवग्याच्या शेंगा आपल्या आसपास अगदी सहज उपलब्ध होतात, पण आपण महागडी औषधे विकत घेऊन खातो.
आयुर्वेदिक औषधीय गुणधर्मांनी युक्त असलेल्या शेवगा मा शेंगा मात्र खाण्याचं आपण टाळाटाळ करतो. आजकाल अनेक तरुण तरुणींच्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात. पिंपल्सची समस्या आहे ती का निर्माण होते? कारण तुमचं रक्त अशुद्ध झालेलं आहे. आणि मित्रांनो, रक्त शुद्ध करायचे असेल तर त्यासाठी आपल्याला अँटीबायोटिक एजंट म्हणून एक उत्तम पदार्थ म्हणजे शेवग्याची शेंग. जर आपण शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या तर या शेंगामध्ये असे काही घटक आहेत की जे आपलं रक्त शुद्ध बनवतं आणि मग आपल्याला पिंपल्स त्रास किंवा अजूनही अनेक प्रकारचे त्वचाविकार दूर होतात. या शेंगा खाल्ल्याने आपल्या रक्तात साखरही कंट्रोलमध्ये राहते. याबरोबरच पित्ताशयाचे कार्यसुद्धा त्यामुळे चांगल्या प्रकारे सुधारते. डायबिटीस होऊ नये यासाठी सुद्धा या शेंगा खूप महत्त्वाचं काम करते. शेवग्याच्या शेंगा खाण्याचे हे जबरदस्त फायदे आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.